नमस्कार मित्रांनो, ठिपक्यांची रांगोळी मालिकेमध्ये येणाऱ्या भागात लवकरच नेत्राचं तुम्हाला कारस्थान उघडकीस येताना दिसणार आहे. नेत्राचं भांडं तुम्हाला फुटताना दिसणार आहे. झाले असे की अपूर्वा तिच्या घरी नेत्राचा खोटेपणा उघड करण्यास आलेली असते आणि आता त्यांना कौशिकची सुद्धा साथ मिळालेली आहे. या दोघांनीही मिळून एक प्लॅन केला आहे. यामुळे नेत्राचा खोटं बाहेर येईल. नेत्रा ही प्रेग्नेंट असते. नेत्राने खोट्या प्रेग्नन्सीचे नाटक केलेले असते आणि ह्याच संधीचा फायदा घेऊन डॉक्टर कौशिक आणि अपूर्वा प्रेग्नेंट असलेल्या मुलीचे काही टेस्ट करावे लागतात, त्या गरजेच्या असतात आणि त्या तुझ्या टेस्ट करणं नेत्रा गरजेचं आहे असं सांगून तिचं ब्लड घेतात आणि जे काही गरजेचं असतं त्या सर्व गोष्टी करतात आणि या सगळ्या गोष्टींची नेत्राला भनकसुद्धा लागत नाही. खरं तर अपूर्वा आणि कौशिकला नेत्राचे DNA taste करायचे असते. DNA taste झाल्यानंतर काय खरं आणि काय खोटं हे सगळ्यांना समजलं असतं. DNA टेस्टमुळे सगळ्यांसमोर नेत्राचा खोटेपणा उघड होईल याच हेतूने काही महत्त्वाच्या टेस्टच्या नावाखाली तिचं ब्लड घेतलं जातं. आता पाहू मित्रांनो, हा DNA report आल्यानंतर काय होतं. ही अंजली वर्तकला भनक लागल्यानंतर ही पुन्हा DNA taste report बदलते हे आता आपल्याला पुढील भागामध्ये समजेल. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.